पदाधिकारी, माझ्या माता भगिनी आणि युवक कार्यकर्ते यांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, या ठिकाणी मला फक्त दोनच मिनिटं दिलेलं आहे, कारण आता सांगितल्याप्रमाणे हा पाच वर्षाचा काळ पुढे दिनेश भाऊला चालवायचा आहे आणि दोन मिनिटात हा कसा करायचा. म्हणून आपण या वैजापूर तालुक्यामध्ये बऱ्याच वेळा पाहिलं विकास विकास म्हणजे काय, परंतु आतापर्यंत मला एकच सांगायचं म्हटलं तर विकास फक्त माझा एक पुतण्या आहे तो जन्माला आला आणि पाच वर्षानंतर एकही विकास जन्माला आला नाही. मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो का हे म्हणत्या का बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक न्याय विभागाचे काम केले, परंतु विकास म्हणजे काय यांना माहीतच नाही. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचधातूचा पुतळा आपल्या चौकामध्ये या ठिकाणी बांधला, हे मोठ्या भूषणाचं काम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जोही स्मारक बांधला हे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी बांधलेलं आहे. आणि क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचंही स्मारक बांधलेलं आहे, ते डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी बांधलेले आहे. आताच छत्र साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचंही स्मारक जर बांधलं असेल ते दिनेश भाऊ परदेशी यांनी बांधलेले. विकास म्हणजे विकास काय, वैजापूर तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पहा, माझे गाव पाच किलोमीटर अंतर आहे, परंतु मी दररोज या ठिकाणी असतो. विकास म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची वैजापूर शहरामध्ये घाण नाही, कुठल्याही प्रकारची काडी कचरा नाही, पाण्याचं नियोजन आहे, याला विकास म्हणत्या. म्हणून यावेळेस कोणताही विकास करत असेल तर दिनेश भाऊ परदेशी यांना निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी विकास म्हणता. यांनी सांगितलं विकास विकास म्हणजे काय, या ठिकाणी सांगायचं म्हटल्यानंतर माझ्या ताब्यात वीस वर्षापासून ग्रामपंचायत आहे, पण आतापर्यंत एकही पाच वर्षाचा निधी या ठिकाणी दिला नाही. पन्नास लाख रुपयाचा त्या ठिकाणी बाजार तलावाचं काम केलं, परंतु दहा हजार रुपयाच्या काट्या काढल्या फक्त, बाकीचे पैसे कुठे गेले? आमदारांनी सांगितलं ज्या ठिकाणी डांबरी रस्ता नाही, ज्या ठिकाणी डांबरी रस्ता नाही त्या गावाला मी मतदान दान मागायला जाणार नाही. परंतु मला एकच सांगायचंय, सुळाला गावाला विचारून पहा, आमच्या डवाळ्या गावाला विचारून पहा, जायला मोठमोठे खड्डे पडलेले आहे. दर हप्त्याला या ठिकाणी गाडी बांधावं लागते. आणि बऱ्याच ठिकाणी यांनी लाडके बहीण आणली, लाडके बहीण आणली. अरे लाडके बहीण काय, दिवाळीमध्ये आमच्या लाडक्या बहिणीचं दिवाळा काढलं, पंधरा लाख रुपये म्हणून पंधरा हजार रुपये या ठिकाणी दिलंय. आणि सांगायचं म्हटलं तर हे म्हणत्या का या ठिकाणी जातीभेद होणार आहे. मित्रांनो, जातीभेद नाही, जरांगे पाटलांच्या त्या समोर जरांगे पाटलाच्या उपोषणावरती यांनी हल्ला चढवला, आमच्या आया बहिणीवरती गोळीबार केला, आमच्या आया बहिणीची इज्जत लुटली, यांनी काट्या खावा लागल्या. यांना तुम्ही मतदान देणार आहे का? आमच्या जरांगे पाटलावर प्रत्येक गुन्हे केलाय, माफच सुद्धा नाही केलंय. हे म्हणजे आमच्या सरकार जर आलं तर गुन्हे माफ करू, या सरकारला तुम्ही मतदान देणार आहे का? आणि ज्यावेळेस सरकार या जरांगे पाटलावरती एस I T लागू केली, या आमदारांनी टाळ्या वाजवला, टाळ्या वाजवला, म्हणून यांना तुम्ही मतदान करणार आहे का? मी सांगतो या ठिकाणी आमच्या गावचे पाच वर्षे मी या ठिकाणी सरपंच आहे. प्रत्येक प्रत्येक महिन्याला त्यांनी या ठिकाणी तारा काढण्याचं काम केलंय, आतापर्यंत चालवलंच नाही. म्हणून या ठिकाणी सांगतो, येत्या वेळेस ही शेवटची संधी आहे. दिनेश भाऊचा पहिल्या वेळ झाला, दुसऱ्या वेळ झाला, म्हणून या ठिकाणी सांगायचं म्हणलं दिनेश भाऊचे हात बळकट करायचे. मी आजच या ठिकाणी सांगतो का एवढी मोठी पब्लिक आली, आजच दिनेश भाऊ आमदार झाले आमदार. म्हणून या ठिकाणी विचार करता का दिनेश भाऊची एखाद्या शिव ठिकाणी या ठिकाणी लाईट काढली होती म्हणून दिनेश भाऊ लय दादागिरी करता. अरे आमच्या या आमदारांनी आमच्या मतसागर, मी या ठिकाणी मराठा मोर्चामध्ये भाषण केलं आणि भास्कर मतदार भास्कर मतदारसंघाला त्या लक्ष्मी टाकीजवळ मारलं. अरे कोण गुंडगिर्दी? अरे आमच्या पत्रकाराला त्या ठिकाणी मारलं गेलं, कोण करता गुंडगिर्दी? आणि त्यांच्या अट्रॉसिटी अट्रॉसिटी भावजेवर केली. मी एक आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे, आमच्या समाजाचा हे वापर करता. अरे आमदार असताना सुद्धा अट्रॉसिटी करता, याला लाज वाटायला पाहिजे का आमच्या आंबेडकर चळवळीच्या अट्रॉसिटी या भावजेला मारता? अरे ते त्यांच्या भावजेला झालेली, तुमच्या आमच्या सारख्याला काय होणार आहे? माझ्या गावामध्ये पस्तीस एकर त्यांनी गायरान काढले, पस्तीस एकर. माझे मातंग समाज असतील, समाज समाज असतील, आदिवासी समाज असतील, त्यांचं गायरान नाही नट केलं, त्यांना घरकुलाला जागा नाही. माझ्या गावात मला गावाला जागा नाही. म्हणून यांनी बऱ्याचशा वेळा या ठिकाणी चार कोटी रुपयाचं त्यांनी ते गायरान घातलं. या ठिकाणी जास्त नाही बोलता मी या ठिकाणी खरोखर सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, सर्वांचं मी वंदन करतो का येता या विधानसभेला वीस तारखेला भाऊच्या एक नंबर, भाऊचा एक नंबर, एक नंबर बटन दाबावर, एक नंबर बटन जायचं दाबायचं आणि भाऊला प्रचंड मताने मशालना बटन दाबून विजयी करायचा. या ठिकाणी मी माझ्या संपूर्ण आंबेडकर चळवळीचा या ठिकाणी पाठिंबा देत आहे.